गेवराई येथील छत्रपती मल्टीस्टेटने घेतला तरुण शेतकऱ्याचा बळी. गेवराई तालुक्यातील खळेगाव येथील रहिवासी सुरेश आत्माराम जाधव, वय वर्षे अंदाजे 42 वर्षे, यांचे बँकेमध्ये काही पैसे होते असे बोलले जात आहे. त्यांनी दिनांक 18च्या पहाटे 2 वाजून 45 मिनिटांनी बँकेच्या शटरला गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. ही आत्महत्या वारंवार पैसे मागूनही पैसे मिळत नसल्याने आर्थिक संकटात सापडल्याने झाली असल्याचे बोलले जात आहे. ज्यावेळेस जाधव यांनी आत्महत्या केली त्यावेळेस बँकेच्या शटरच्या आत त्यांची पत्नीही त्यांच्यासोबत होती. या आत्महत्येने गेवराई तालुक्यात एकच खळबळ उडाली असून अशा पैसे बुडून बंद पडलेल्या बँकांवर शासनाने कठोर कारवाई करावी, त्यांच्या नांग्या ठेचाव्या असे यावेळी नागरिकातून बोलले जात होते.